आज मी बनवणार आहे खव्याचे गुलाबजामुन. तर खव्याचे गुलाबजामुन बनवण्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघूया. इथं अर्धा किलो खवा घेतलाय, पावशेर रवा घेतलाय, पावशेर गव्हाची कणिक घेतली आहे, दूध घेतले तिंबण्यासाठी, पीठ मळण्यासाठी आणि इथं सोडा घेतलाय. तर आता आपण सुरुवात करूया. आता बघा, सोडा टाकूया, आणखीन थोडासा टाकते. तर आता आपण हे असं तिंबून घेऊया. पाक बनवून घेऊया. 1-2 ग्लास पाणी ओतूया. ही अर्धा किलो साखर घेतली आहे मी. तर आता हा आपण पाक मळायला ठेवूया. बघा, हे आपलं पीठ पण मळून तयार आहे, पाक करायला ठेवलाय. तर आता आपण ह्याचे पाक तयार होईपर्यंत आपण ह्याचे असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया असे. बघा, आपला पाक तयार झालाय. पाक असा कच्चाच करायचा, जास्त पक्का नाही करायचा. आता आपण गुलाबजामुन तळण्यासाठी घेऊया. आता गॅस आपण थोडासा बारीक करूया, मंद आचेवरच तळून घेऊया, म्हणजे आतपर्यंत कच्चे राहणार नाही.
10 मिनटं गुलाबजामुन मी 10 मिनटं थंड होऊन दिले. आता हे पाकात टाकून घेऊया आणि राहिलेले गुलाबजामुन तळून घेऊया. तर निम्मे गुलाबजामुन आपण थंड करून पाकामध्ये टाकले होते, तर आता हे पण थंड झालेत, तर हे पण टाकून घेऊया. तर बघा, अशा प्रकारे आपले तयार आहेत खव्याचे गुलाबजाम.